नमस्कार मित्रांनो, ओम इंजिनियर्स ऑटो body building ह्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे दापोली हे दापोली सॉरी खोपोली खोपोली मुंबई खोपोली म्हणजे एम एस सेहेचाळीस ही गाडी आलेली आहे. त्यांना आपण एका दिवसात बॉडी बिल्डिंग करून दिलेली आहे. सकाळी आलेले होते, आता एक साधारण साडेसहा सात वाजलेत. आता गाडी कस्टमर घेऊन चाललेले आहेत. तर आपण पाहू शकता, ही गाडी आरटीओ अप्रूव्ड प्रमाणे कॅरियर नटबोल्ट मध्ये केलेला आहे. साईडला अठरा गेजचा चांगला मजबूत असा बेंडिंग पत्रा आहे, साईडला हुक वगैरे आहे. इथे छानसं पेट्रोलचं लॉक केलेलं आहे. यात आता नटबोल्ट लावून दिलाय, नंतर कस्टमर तिथे कुलूप लावू शकतात. तर कस्टमरचा फ्रूटचा भाजीपाल्याचा बिझनेस आहे, तर त्यांच्यासाठी मागे आपण पट्टी आणि ट्यूब अँगलचे दरवाजे बनवलेले आहेत. सेंट्रल उभे लॉकिंग पाईप जे तीन ठिकाणी लॉकिंग होत असते, खाली एक इथे मध्ये इथे कुलूप लावू शकता किंवा ही कुंडी काढायची, इतर वेळी कुंडी लावा, जर जरूर असेल तर लॉक लावा. आणि एक वरती त्या तीन ठिकाणी असं लॉक होतंय. खाली मजबूत असा जाड असा स्क्वेअर ट्यूबचा बंपर दिलेला आहे. हे गाडीचे फाळक्याचे कंपनीचे लॉक काढून नवीन लॉक मजबूत टाकलेले आहे. पत्र्याचा गेज तुम्ही पाहू शकता. पत्रा मित्रांनो जाड आहे, पातळ पत्रा लावतात लोक, दोन रुपये स्वस्त देतात, पण ती बॉडी टिकत नाही. तर मजबूत कामासाठी ओम इंजिनियर्स मोशी पुणे येथे नक्कीच संपर्क करा. वरती फोन नंबर आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, आपण कस्टमरचे रिव्ह्यू घेऊया. तर सर, तुम्ही आपल्या व्ह्युअर्सला तुमचं नाव आणि माहिती वगैरे जरा सांगा ना.
अं, वडिलांचं नाव इक्बाल पठाण, माझं नाव आवेश पठाण.
हा, तुमचं गाव वगैरे कुठून आले, तुमच्या बिझनेस बद्दल माहिती सांगा.
आमच्या गाव खोपोली, आम्ही खोपोलीवरून आलोय आणि आम्ही इथं बॉडी बनवण्यासाठी आलो होतो आणि आम्हाला एका दिवसात डिलिव्हरी भेटलेली आहे.
तुमचा अनुभव कसा आहे, कामाची क्वालिटी कशी आहे, तिथले कामगार किंवा स्टाफ,
ए वन क्वालिटी वाटली आम्हाला.
कामगार स्टाफ वगैरे कसे कॉपरेटिव्ह वगैरे आहेत का?
त्यांचं एकदम नेचर कम्फर्ट झोन आहे.
मग तुम्ही इथे आले, तुम्हाला काम आमचं आवडलं ना? काम
काम ए वन वाटलं आम्हाला तुमचं. हा. तर आम्ही खोपोलीवरून आलतो. आधी इथं व्हिजिटिंग केले आम्ही. आम्हाला काम खूप खूप चांगलं वाटलेलं आहे, म्हणून आम्ही खोपोलीवरून डायरेक्ट इथं आलो, काम केलं आणि काम आम्हाला ए वन वाटलेलं आहे. तुम्ही तुम्हाला जर चांगलं क्वालिटीचं काम करत असेल तर ओम इंजिनियर्स मध्ये व्हिजिटिंग करा. खूप चांगलं काम करतात आणि ए वन काम करून देतात.
रेट जरा कम्फर्टेबल आहे ना रेट?
रेट खूप अं, चांगलं भेटलेलं आहे आणि कमी रेटमध्ये झालेलं आहे. एवढी चांगली बॉडी.
चालेल, ओके, धन्यवाद.